नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. राज्यभरात मान्सूनची हजेरी, सर्वत्र दमदार पावसानंतर शेतकऱ्यांची पेरणीच्या कामासाठी लगबग. उद्या दहावी बोर्डाचा निकाल होणार जाहीर. दुपारी एक नंतर निकाल पाहता येणार ऑनलाईन. यावेळी सुद्धा मुलीच बाजी मारण्याची शक्यता. सदाभाऊ खोत शेतकरी नेते राहिले नाहीत, लवकरच स्वाभिमानीच्या कार्यकारिणीत सदाभाऊ यांना जाब विचारणार, खासदार राजू शेट्टी यांचा घणाघात. कोल्हापुरातील अंबाबाईला घागरा चोळी घातल्याच्या निषेधार्थ सर्वत्र भक्तांमधून तीव्र निषेध. आणि कोल्हापूर नरसिंहवाडी येथील कृष्णा नदी पात्रात बेकायदेशीर वाळू चोरी अखेर महसूल विभागाने रोखली. कोट्यवधी रुपयांची वाळू केली जप्त.